बोला कौन है?
मैं पर हुआ क्या?
बिजली का बिल नहीं भरा और पूछता है हुआ क्या?
ज्याच्या नावात पावर हाय तो नेता दमदार हाय. ज्याच्या नावात पावर हाय तो नेता दमदार हाय. भल्या भल्यानं पाजलंय पाणी, Manoj jarange पाटलावानी न नेता ऐका दुसरा कुणी. Manoj jarange पाटलावानी न नेता ऐका दुसरा कुणी. दुसरा कोणी नेता ऐका, दुसरा कोणी नेता ऐका, दुसरा कोणी नेता ऐका, दुसरा कोणी. जाऊन उपोषणाला बसला, मंत्र्या संत्र्यांना घामच फुटला, ऐऱ्या गैऱ्यांना कोलून लावलं, पठ्ठ्या मागेच नाही हटला. जाऊन उपोषणाला बसला, मंत्र्या संत्र्यांना घामच फुटला, ऐऱ्या गैऱ्यांना कोलून लावलं, पठ्ठ्या मागेच नाही हटला. त्याचा रुबाब न्याराच हाय, कुणाच्या बापाला भीतच नाही. त्याचा रुबाब न्याराच हाय, कुणाच्या बापाला भीतच नाही. असा दरारा वैऱ्याच्या मनी, Manoj jarange पाटला वाणी न नेता ऐका दुसरा कुणी. Manoj jarange पाटला वाणी न नेता ऐका दुसरा कुणी. दुसरा कोणी नेता ऐका दुसरा कोणी, नेता ऐका दुसरा कोणी, नेता ऐका दुसरा कोणी. क्रांतीचा वनवा पेटुनी, गावोगावी तो जाऊनी, सभा घेतो या रण मैदानी, मराठ्यांना एक करुनी. क्रांतीचा वनवा पेटुनी, गावोगावी तो जाऊनी, सभा घेतो या रण मैदानी, मराठ्या.
Hello hello. आपण बघतोय सकल मराठा समाज नवी मुंबई, एकच मिशन मराठा आरक्षण. मनोज जरांगे पाटलांची निर्णायक सभा या ठिकाणी नवी मुंबईतल्या वाशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पार पडतीये आणि इथे प्रचंड विराट संख्येनं मराठा समाज एकाच ठिकाणी एकत्र आल्यामुळं नेटवर्क तर बंद पडलेलंच आहे, परंतु साऊंड सिस्टीम देखील अपुरी असल्यामुळं या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी सभेचा टायमिंग 2 दिलेला आहे आणि तत्पूर्वी इथे नवीन नवीन पद्धतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती साऊंड जाणारी साऊंड सिस्टीम बसवली जाणार आहे. तत्पूर्वी कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण बघू शकताय मनोज जरांगे पाटील त्यांच्या सहकारी बांधवांशी चर्चा करतायत. त्यांच्यासोबत अंतरवाली सराटीचे सरपंच आहेत आणि व्हायरल इंडियाच्या माध्यमातून आपण जवळपास 1.75 तास झालं सलग हे प्रक्षेपण पाहताय. मनोज जरांगे पाटलांची सभा या ठिकाणी चालू होतीये. हॅलो, नमस्ते. हाँ जी, कौन है? हाँ.
आपण व्हायरल इंडियाच्या माध्यमातून जरांगे पाटलांच्या सभेचे लाईव्ह दृश्य बघताय. पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त आहे आणि साऊंड सिस्टीम अपूर्ण असल्याने या ठिकाणी आणि भोंग्याची कॅपॅसिटी अतिशय कमी असल्याने या ठिकाणी प्रचंड विराट संख्येने मराठा समाज या ठिकाणी येतोय आणि साऊंड सिस्टीम म्हणजे ज्याला भोंगे म्हणतात मराठीमध्ये, तर ते 4 ते 5 असल्यामुळे प्रचंड मोठ्या संख्येने लाखोंच्या संख्येने गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. त्यामुळे अवघ्या काही क्षणातच, काही मिनिटांमध्ये जवळपास 15 ते 20 बघतोय. नवी मुंबईचा परिसर आहे. वाशीतल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जरांगे पाटलांची निर्णायक सभा पार पडतीये आणि साऊंड सिस्टीमचा प्रॉब्लेम असल्यामुळं या ठिकाणी काही व्यत्यय आला, तांत्रिक टेक्निकल व्यत्यय आला, त्यामुळे जरांगे पाटलांनी भाषण आपलं काही वेळ पुढं ढकललेलं आहे आणि प्रचंड उन्हाची तीव्रता वाढलेली आहे आणि या ठिकाणी खाडीतला हा परिसर आहे, त्यामुळे इथे गरमाई देखील जास्त आहे. खारघरचा पट्टा देखील जवळ आहे, त्यामुळे इथे वातावरण सध्या तरी गरम आहे. जरांगे पाटलांनी अर्थातच वातावरण गरम केलेलंच आहे, परंतु सकाळीच या ठिकाणी समाज कल्याण महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागाचे सेक्रेटरी सचिव सुमंत भांगे या ठिकाणी आलेले होते. जरांगे पाटलांना त्यांनी शासनाच्या माध्यमातून जे काही GR असतील ते देखील दिलेले आहेत, सुपूर्त केलेले आहेत. त्यासोबत महाराष्ट्र शासनाच्या वतीने आणखीन 2 ते 3 प्रतिनिधी यांनी सकाळीच मनोज जरांगे पाटलांची भेट घेतलेली आहे. सकाळी 8 ते 10च्या सुमारास यामध्ये ही भेट झालेली आहे आणि काही क्षणातच मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने कूच करतायत का आंदोलन समाप्तीची घोषणा करतायत, मागण्या मान्य झाल्याच्या घोषणा करतायत, हे आपल्याला बघणं महत्त्वाचं आहे. त्यांचा निर्णय अजून त्यांच्यापाशीच त्यांनी ठेवलेला आहे, परंतु काही वेळातच जवळपास 15 ते 20 मिनिटातच तुम्हाला या ठिकाणी सर्व घडामोडी समजतील. उपोषणाला त्यांनी सुरुवात केलेली आहे सकाळपासून असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि सकारात्मक चर्चा झालेली आहे की नाही हे स्वतः मनोज जरांगेच सांगू शकणार आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी निर्णय प्रक्रियेची वाट बघूयात. तत्पूर्वी तुम्हा सर्वांना विनंती आहे की काही क्षणातच जरांगे पाटलांचं भाषण या ठिकाणी सुरुवात होतीये आणि जवळपास साऊंड सिस्टीम अद्यापपर्यंत इथे पोहोचलेली नाही, त्यामुळे त्यालाही अजून 15 ते 20 मिनिटाचा कालावधी लागू शकतो, कारण प्रचंड मोठ्या संख्येनं या ठिकाणी लोक जमलेले आहेत. मराठा समाज बांधव या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेला आहे, त्यामुळे वाहनाला देखील या ठिकाणी उभं राहण्यासही जागा निर्माण झालेली नाहीये. आज या ठिकाणी 26 जानेवारी आहे. एकीकडे आपण बघू शकतोय तिरंगेचा सुद्धा आदर केलेला आहे आणि तिरंग्या शेजारीच भगवा देखील या ठिकाणी डौलाने फडकतोय. आपण बघतोय मनोज जरांगे पाटलांचं प्रचंड मोठ्या संख्येनं वादळ या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सगळ्या प्रेक्षकांना आपल्याला बघायला मिळतंय. पलीकडे जर तुम्ही दृश्य बघितली तर या ठिकाणी बिल्डिंगचं, कमर्शियल बिल्डिंगचं कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, अंडर कंस्ट्रक्शन आहे आणि तरी देखील या ठिकाणी मराठा समाजाचे बांधव मनोज जरांगे पाटलांचा शब्द न शब्द ऐकण्यासाठी या ठिकाणी बिल्डिंगवरती उभे आहेत. आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून दृश्य टिपण्याचा प्रयत्न करतोय आणि इथं मॉब जमलेला आहे आणि एकनाथ शिंदेंनी या ठिकाणी हे लाईव्ह प्रक्षेपण आपण पुन्हा एकदा नवीन स्वरूपामध्ये या ठिकाणी जवळजवळ 2 तास होत आलेले आहेत आणि लाईव्ह प्रक्षेपण आपण करतोय. पुन्हा एकदा आपण भेटूया जवळपास या ठिकाणी आपण लाईव्ह प्रक्षेपणाच्या माध्यमातून थेट वाशीतली दृश्य बघतोय आणि प्रचंड मोठ्या संख्येनं एक मराठा लाख मराठाच्या घोषणा कमेंटमध्ये देखील देत आहेत आणि व्हायरल इंडिया असा एकमेव चॅनल आहे जो थेट दृश्य तुमच्यापर्यंत विना व्यत्यय सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा आमचाच माध्यम म्हणून, एक जबाबदार मीडिया म्हणून कायमच प्रयत्न राहिलेला आहे. तुमचा विश्वास असाच इथून पुढच्या काळामध्ये आजपर्यंत होताच, परंतु इथून पुढच्या काळामध्ये देखील कायम असावा अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे, कारण आम्ही तुमच्या कायम ऋणात राहू. व्हायरल इंडिया असं चॅनल आहे की जे कायम मातीशी आपली नाळ घट्ट या ठिकाणी जमलेले आहे आणि त्यालाच आम्ही बांधील राहण्याचा कायमच प्रयत्न केलेला आहे. तुमचा आवाज म्हणून शासन दरबारीपर्यंत पोहोचवण्याचं काम हे मीडियाचं असतं. पत्रकार हा असा घटक आहे जो समाजाशी कायम भूमिका घेत असतो, जो कोणताही समाज असेल, मराठा समाज असेल किंवा बाकीचा इतर कोणताही समाज असेल, त्या सर्वांविषयी आमची कायमच परखड अशी भूमिका या ठिकाणी राहिलेली आहे. आणि जरांगे पाटील या ठिकाणी काही वेळातच संबोधित करण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि त्यांचा एक निर्णय मराठा समाजासाठी सर्वात महत्त्वाचा आहे आणि तोच ऐकण्यासाठी या ठिकाणी जरांगे पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी आहेत आणि प्रचंड मोठ्या समाज या ठिकाणी आहे आणि व्हायरल इंडियाच्या माध्यमातूनच तुम्ही एक्सक्लुझिव्ह दृश्य, थेट दृश्य या ठिकाणी बघत आहात. 14 ऑक्टोबरला जी अंतरवाली सराटीमध्ये जी सभा झाली जरांगे पाटीलांची, ती देखील आपण या ठिकाणी जवळजवळ 1 ते 2 लाख लोकांनी या ठिकाणी लाईव्ह पाहिलीत आणि कारण तुमचा विश्वास हा व्हायरल इंडियावरती आहे आणि व्हायरल इंडिया हा तुमचा स्वतःचा आवाज म्हणून कायम या ठिकाणी दाखवण्याचा आमचा प्रयत्न असतो, कारण व्हायरल इंडिया हे तुमचं चॅनल आहे, जनतेचं चॅनल आहे आणि लोकांनीच या ठिकाणी आवाज बनवून माध्यमांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही आमची असते आणि त्याचाच आवाज शासनाच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी मीडियाची असते. या ठिकाणी एक्सक्लुझिव्ह स्वरूपामध्ये आपण हे प्रक्षेपण करतोय. काही वेळातच माईक सिस्टीम इथे लागेल आणि त्यानंतर जरांगे पाटलांचं भाषणाला खऱ्या अर्थानं सुरुवात होणार आहे. आपण या ठिकाणी हे लाईव्ह प्रक्षेपण जवळपास पुढचे 10 ते 15 मिनिट थांबवत आहोत, कारण अद्यापपर्यंत या ठिकाणी साऊंड सिस्टीम बसलेली नाही आणि त्यामुळे जरांगे पाटलांचं भाषण या ठिकाणी जवळपास पुढचे 20 मिनिट लागू शकतात. आत्ताचे 1 वाजून 53 मिनिट झालेले आहेत आणि जरांगे पाटील यांचं भाषण साधारणतः 2, 2:15च्या सुमारास सुरू होईल. अजून 15 ते 20 मिनिटांनी चालू होईल. साऊंड सिस्टीम अद्यापपर्यंत आलेली नाही आणि व्हायरल इन इंडियाच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना याचं लाईव्ह प्रक्षेपण आपण करण्याचा प्रयत्न करतोय. सॅटेलाईटच्या माध्यमातून इथं नेटवर्क कनेक्टिव्हिटी काहीच नसल्यामुळं, कारण ज्यावेळेस प्रचंड मोठ्या संख्येनं लोक एकत्र जमतात, लाखोंच्या संख्येने एकत्र जमतात, त्यावेळेस मोबाईल सेवा पुरवणाऱ्या ज्या कंपन्या आहेत, ज्यांच्या माध्यमातून आपण इंटरनेट ॲक्सेस करतो, त्या जिओ असेल, एअरटेल, BSNL, Vodafone idea यांचं इंटरनेट पूर्णपणे त्यांची क्षमतेच्या बाहेर जातं आणि त्यामुळे इंटरनेट बंद करतं. त्यामुळे आपण या ठिकाणी सॅटेलाईट प्रक्षेपणाच्या माध्यमातून लाईव्ह आपण थेट या ठिकाणी कव्हरेज करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचीच ही लाईव्ह दृश्य बघताय. पुढच्या 15 ते 20 मिनिटात या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण पुन्हा एकदा चालू होणार आहे. तुम्ही कुठेही जाऊ नका, कारण नवीन लाईव्ह प्रक्षेपण ज्यावेळेस जरांगे पाटील यांचा सर्व साऊंड सिस्टीमचा सेटअप बसेल आणि जरांगे पाटील बोलण्यास उभे राहतील, त्यावेळेस आम्ही पुन्हा एकदा लाईव्ह प्रक्षेपण तुमच्यासाठी करण्याचा प्रयत्न करतोय. भेटूयात पुढच्या 10 ते 15 मिनिटामध्ये.
हे लाईव्ह प्रक्षेपण आपण काही क्षण पुढचे 15 ते 20 मिनिट थांबवत आहोत. या ठिकाणी छोटासा आम्ही ब्रेक घेतोय आणि भेटूयात नवीन लाईव्ह प्रक्षेपणासह. तत्पूर्वी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर व्हायरल इंडियाला सबस्क्राईब केलं नसेल तर जरांगे पाटील यांचं जे पुन्हा एकदा भाषण होणार आहे साऊंड सिस्टीम बसवल्यानंतर, ते तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती त्याचं नोटिफिकेशन येणार नाही. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की सबस्क्राईबच्या बटनावरती क्लिक करा आणि त्या शेजारील बेल आयकॉन अर्थात घंटीचं जे बटन आहे त्याच्यावरती क्लिक करून ऑल अपडेट्सवरती क्लिक करा. म्हणजे जरांगे पाटलांचं ज्यावेळेस भाषण सुरुवात होईल आणि आम्ही लाईव्ह प्रक्षेपण तुमच्यापर्यंत पोहोचू, ते थेट तुमच्या मोबाईलच्या नोटिफिकेशनवरती त्याचा अलर्ट जाईल आणि तुम्ही लाईव्ह प्रक्षेपण पाहू शकणार आहात. तर जवळजवळ 1.5 ते 2 लाख प्रेक्षक आत्ता बघतायत. तर भेटूयात आपण पुन्हा एकदा. आम्ही लाईव्ह हे प्रक्षेपण थांबवत आहोत. पुढच्या 20 मिनिटामध्ये जरांगे पाटील भाषणाला सुरुवात करणार आहेत आणि भेटूयात पुढच्या 15 ते 20 मिनिटामध्ये. छोटासा आम्ही ब्रेक घेतोय. भेटूयात पुन्हा एकदा 15 ते 20 मिनिटापूर्वी.
The biennial event, Vibrant Gujarat Global Summit, has turned into a benchmark event globally, and its success can be attributed to various factors, including the state government's proactive policies, infrastructure development, and efforts to attract both domestic and international investors. Participating in this summit holds immense significance as it marks the pioneering event in the Amrit Kaal. On this occasion, we also welcome the Honorable Governor of Gujarat, Shri Acharya Devratji, and Honorable Chief Minister of Gujarat, Shri Bhupendra Bhai Patel.
Thank you. We shall commence the significant inaugural session with a patriotic song, Jai Jai Garvi Gujarat, which was written by famous Gujarati poet Shri Narmad. The song that highlights the rich heritage, culture, bravery, and achievements of the land of Gujarat will be sung by world-renowned Shri Kirtidan Gadhvi.
હે આજ ગુજરાતની સ્વર્ણ ભૂમિ પર ઉગ્યું સ્વર્ણ પ્રભાત. જય ગુજરાત, જય ગુજરાત, એ જય જય હો ગરવી ગુજરાત. જય જય ગરવી ગુજરાત, જય જય ગરવી ગુજરાત, દીપે અરુણ પ્રભાત, જય જય ગરવી ગુજરાત. વંદન વંદન ગુજરાત તને વંદન, વંદન વંદન ગુજરાત તને વંદન. પ્રકાશ તે જળ કસુંબી પ્રેમ શૌર્ય અંકી, તું ભણવ ભણવ નિજ સંતતિ સૌને પ્રેમ ભક્તિની રીત, ઊંચી તુજ સુંદર જા, જય જય ગરવી ગુજરાત. વંદન વંદન ગુજરાત તને વંદન, ગુજરાત તને વંદન. ઉત્તર માયંબા માત, પૂરવમાં કાળી માત છે, દક્ષિણ દિશમાં કરંત રક્ષા કુંતેશ્વર મહાદેવ ને સોમનાથ ને દ્વારકે.